28 जानेवारीला अपघात, मात्र विकिपीडियावर 27 जानेवारीलाच अजित पवारांच्या मृत्यूची अपडेट. सत्य काय आहे तर आपण पाहूया. अजित पवारांच्या अपघाताबद्दल अनेक चुकीच्या गोष्टी सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात होण्याची 21 तास आधीच विकिपीडियाने अजित पवार यांच्या पेजवर त्यांच्या मृत्यूची तारीख अपडेट केली होती. त्यामुळे ही दुर्घटना घडवून आणल्याचा संशय निर्माण होतोय, असे दावे सोशल मीडियावर केले जात आहेत. दरम्यान याबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. DGIPRने या संदर्भातील माहिती दिली आहे. त्यानंतर त्यांनी सांगितल्यानुसार अशा आशयाचे सोशल मीडियावर व्हायरल झालेले दावे खोटे आहेत. विकिपीडिया कार्डोनेट युनिव्हर्सल टाईम ही कालमापन पद्धत वापरते. ते भारतीय प्रमाणवेळेपेक्षा सुमारे 5.5 तास मागे आहेत. त्यामुळे स्थानिक वेळेनुसार पाहिल्यास विकिपीडियावरील माहिती आधी अपलोड केली आहे, असे वाटू शकते. तसेच सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या अनेक स्क्रीनशॉट ब्राउझरमधील इन्स्पेक्ट एलिमेंट साधनाचा वापर करून त्यांची वेळ बदलून तयार करण्यात आली असून त्याद्वारे चुकीची माहिती पसरवली जात आहे.